स्वातंत्र्य आंदोलनामध्ये ज्याला एक वेगळा झंझनवाद असं म्हणता येईल किंवा भारताच्या स्वातंत्र्य आंदोलनामध्ये एक दुर्दैवी स्वातंत्र्य सैनिक म्हणून त्यांची नोंद घेतली जाते किंवा त्यांच्या मृत्यूबद्दलचं आजही भारतामध्ये गूढ आहे की सुभाषबाबू वारले का जिवंत आहे याच्यावर अनेक कमिट्या नेमल्या गेल्या आहेत किंवा अनेकदा अशा अफवा पण आलेल्या आहेत की सुभाषबाबू अनेक वर्षे जिवंत होते. असं जे रहस्यमयी व्यक्तिमत्व आहे हे सुभाषबाबू आहे. यांचा जन्म 23 जानेवारी 1897ला ओरिसामधला कटक येथील बंगाली कुटुंबामध्ये झाले. मूळ सुभाषबाबू हे बंगालचे होते. त्यांचे वडील जरी ओरिसामध्ये वकिलाच्या निमित्त राहत असले तरी ते बंगालमध्ये राहणारे होते आणि बंगाल हा भारताच्या स्वातंत्र्य आंदोलनामध्ये क्रांतिकारकांचा प्रांत मानला जातो, कारण या प्रांतामध्ये जेवढे क्रांतिकारक जन्माला आलेले आहेत ते भारताच्या कोणत्याही प्रांतामध्ये जन्माला आलेले नाहीत. अत्यंत क्रांतिकारक विचारांचा वारसा घेऊन सुभाषबाबू यांची वाटचाल झाली. अभ्यासामध्ये अत्यंत हुशार असलेले, अत्यंत बुद्धिमान असलेले विद्यार्थी होते, परंतु भारतीय स्वातंत्र्याप्रती असलेली आस्था त्यांना वर्गामध्ये शांत बसू देत नव्हती. म्हणून त्यांनी ICSची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर नोकरी पत्करण्याऐवजी देशाच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये भाग घेणं पसंत केलं. वास्तविक त्या काळामध्ये ICSची परीक्षा उत्तीर्ण होणं हे अत्यंत मानाचं, अत्यंत प्रतिष्ठेचं, अत्यंत सन्मानाचं मानलं जात होतं, कारण ICSची परीक्षा उत्तीर्ण होणारा व्यक्ती भारतामध्ये फार मोठा अधिकारी बनत होता आणि एवढ्या मोठ्या नोकरीला लात मारून देशाच्या स्वातंत्र्यासाठी सहभागी होणं ही सोपी गोष्ट नाही, कारण त्यांनी सुखाचं आयुष्य निवडण्याऐवजी खडतर आयुष्य त्यांनी निवडलं. त्यांना संपूर्ण आयुष्यामध्ये 11 वेळा तुरुंगवास सहन करावा लागला. जेव्हा ICSची नोकरी सोडून भारतामध्ये आले ते महात्मा गांधीजींना भेटले, कारण तत्कालीन काळामध्ये महात्मा गांधी हे भारताचे फार मोठे नेते होते. महात्मा गांधीजींनी त्यांना सल्ला दिला की बंगालचे त्या काळातले दिग्गज नेते होते चित्तरंजन दास यांच्याकडे जावं आणि यांच्या हाताखाली काम करावं असं गांधीजींनी आदेश दिला. तसं चित्तरंजन दास हे नेताजी सुभाषबाबूंचे आवडते नेते होते, कारण महाविद्यालयामध्ये शिकत असताना सुभाषबाबू आणि चित्तरंजन दास यांच्यामध्ये पत्रव्यवहार झालेला आहे आणि या पत्रव्यवहारामध्ये कॉलेजमध्येच असताना सुभाषबाबूंनी इच्छा व्यक्त केली होती की मला तुमच्या हाताखाली काम करायचं आहे आणि योगायोगाने गांधीजींनी देखील तोच सल्ला दिला, म्हणून त्यांना प्रचंड आनंद झाला. आणि चित्तरंजन दास यांनी जो स्वराज्य नावाचा पक्ष काढला होता, या स्वराज्य पक्षामध्ये काम करायला सुरुवात करून त्यांनी राजकारणामध्ये श्री गणेशा जो आहे तो गणेशा केला. पुढे चित्तरंजन दास वारले, मग ते गांधीजींच्या नेतृत्वाखाली काम करू लागले आणि काँग्रेसमध्ये तत्कालीन काळामध्ये दोन जे नेते होते ते तरुणांचे आवडते नेते होते. पहिले नेते होते भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि दुसरे नेते होते सुभाषचंद्र बोस. भारताच्या तत्कालीन काळाच्या तरुणातल्या गळ्याचे ते ताईत होते, तरुणांमध्ये अत्यंत प्रभावशाली होते. म्हणून 1929चं जे लाहोर अधिवेशन झालं, या लाहोर अधिवेशनामध्ये जो क्रांतिकारी ठराव आणला गेला, संपूर्ण स्वराज्याचा ठराव आणला गेला, या ठरावामागे मुळात या दोन तरुणांची दृष्टी होती. मुळात गांधीजींना ही गोष्ट पसंत पडली नव्हती, कारण काँग्रेसची मूळ मागणी होती वसाहतीच्या स्वराज्याची, पण या दोन्ही तरुण नेत्यांनी गांधींकडे आग्रह धरला की आम्हाला वसाहतीचं स्वराज्य नको, आम्हाला पूर्ण स्वतंत्र पाहिजे, पूर्ण स्वराज्य पाहिजे आणि या देशामधून इंग्रज गेले पाहिजे. म्हणून 1929चे जे लाहोर अधिवेशन आहे, या लाहोर अधिवेशनामध्ये संपूर्ण स्वराज्याचा ठराव त्या ठिकाणी मांडला गेला. त्याच्या मागे सुभाषबाबूंचं योगदान होतं. हा ठरावामध्ये इंग्रजांना एक वर्षाची मुदत दिली की एक वर्षाचा आत त्यांनी देश सोडून जावं, पण इंग्रज गेले नाही. तरी देखील पंडित नेहरू आणि सुभाषबाबू यांच्या प्रेरणेने भारतामध्ये पहिला स्वातंत्र्य दिवस साजरा केला गेला 26 जानेवारी 1930ला. वास्तविक भारताला स्वातंत्र्य मिळालं नव्हतं, तरी देखील या दोन्ही नेत्यांनी ठरवलं की स्वातंत्र्याची ज्योत तरुणांमध्ये कायम ठेवण्यासाठी आपल्याला हा दिवस साजरा करावा लागेल. 26 जानेवारी 1930 हा भारत पारतंत्र्यामध्ये असताना पहिला स्वातंत्र्य दिवस जो आहे तो पहिला स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला. भारताने जो पहिला घटना निर्मितीचा प्रयत्न केला त्याला नेहरू रिपोर्ट असं म्हणतात. पंडित जवाहरलाल नेहरूंचे जे वडील आहेत मोतीलाल नेहरू यांनी भारतामध्ये पहिली घटना तयार करण्याचा प्रयत्न केला. या नेहरू रिपोर्टमध्ये भारताच्या पहिल्या घटना निर्मितीमध्ये सुभाषबाबू एक मेंबर होते आणि त्यांनी देखील त्याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे. भारतामध्ये जे नियोजन समिती किंवा नियोजन मंडळ नावाची गोष्ट जन्माला आलेली आहे, या नियोजन मंडळाचे पहिले अध्यक्ष होते सुभाषचंद्र बोस. कारण भारताचं नियोजन रशिया, नियोजनाची मूळ कल्पना ही रशियाची होती आणि ही कल्पना भारतामध्ये आणण्याचं श्रेय सुभाषबाबू आणि पंडित नेहरूंना जातं. म्हणूनच त्यांना नियोजन समितीचं पहिलं अध्यक्षपद पंडित नेहरूंनी बहाल केलं होतं. कारण सुभाषबाबू आणि पंडित नेहरू हे भारतामधल्या समाजवादी चळवळीचे प्रमुख नेते होते. काँग्रेसच्या अंतर्गत जो लोकशाही समाजवादी पक्ष स्थापन झाला, या लोकशाही समाजवादी पक्षाची स्थापना देखील या दोन्ही नेत्यांच्या प्रेरणेने झालेली दिसून येते. म्हणजे काँग्रेसमधला जो समाजवादी विचारधारेचा जो गट आहे, हा गट जो आहे या गटाचे ते प्रमुख नेते होते. सरदार वल्लभभाई पटेल यांचे जे बंधू आहेत विठ्ठलभाई पटेल, या विठ्ठलभाई पटेल यांनी आपली संपूर्ण संपत्ती सुभाष चंद्र बोस यांना बहाल केली होती. आपली पूर्ण संपत्ती त्यांनी मृत्यूपत्राद्वारे सुभाषबाबूंना बहाल केली होती. एवढी काही लोकांची त्यांच्यावर भक्ती होती. तर असे जे सुभाषबाबू होते हे काँग्रेसचे नेते होते. महात्मा गांधीजींना जी महात्मा ही जी पदवी दिलेली आहे ही सुद्धा सुभाषबाबू यांनी दिलेली आहे. पुढे मात्र 1937 मध्ये हरिपुरा या ठिकाणी जे काँग्रेसचे अध्यक्ष झाले, या हरिपुरा या ठिकाणी काँग्रेसचे अध्यक्ष असताना गांधीजी यांनी त्यांचे खटके उडाले. कारण सुभाषबाबूंच्या कार्य करण्याची पद्धत आणि महात्मा गांधीजींच्या कार्य करण्याची पद्धत याच्यामध्ये तफावत होती. कारण सुभाषबाबूचं म्हणणं असं होतं की आपल्याला भारताचा स्वातंत्र्य लढा अधिक तीव्र करावा लागेल आणि त्याच्यासाठी इंग्रजांशी संघर्ष करावा लागेल आणि त्याच्यासाठी वेळ प्रसंगी आपल्याला शस्त्र देखील हातात घ्यावं लागेल. ही सुभाषबाबूंची नेमकी भूमिका महात्मा गांधीजींना पसंत नसल्या कारणामुळे त्या दोघांचे खटके उडू लागले. म्हणून पुढच्या वर्षी जे काँग्रेसची अध्यक्ष निवड झाली, या निवडीला, सुभाषबाबूंच्या निवडीला महात्मा गांधीजींनी विरोध केला. महात्मा गांधीजींचा विरोध असताना देखील पंडित नेहरूंच्या पाठिंब्याने त्रिपुरा या ठिकाणी जे काँग्रेसचं अधिवेशन झालं त्या अधिवेशनाचे अध्यक्ष म्हणून सुभाषबाबू निवडून आले. पण काँग्रेसमधला गांधीवादी गट आणि त्यांच्यामधले मतभेद टोकाचे वाढू लागल्यामुळे ते काँग्रेसमधून बाहेर पडले आणि त्यांनी फॉरवर्ड ब्लॉक नावाचा पक्ष जो आहे तो फॉरवर्ड ब्लॉक नावाचा पक्ष काढला आणि या पक्षाच्या वतीने भारताची स्वातंत्र्य चळवळ त्यांनी गतिमान केली. नेमकं त्याच काळामध्ये दुसरं महायुद्ध सुरू झालं. दुसरं महायुद्ध सुरू झालं आणि सुभाषबाबू हे भारतामधले अत्यंत क्रांतिकारक नेते होते. त्यांनी ठरवलं की या महायुद्धाचा भारतासाठी काय लाभ उचलायचा.
कारण त्यांना माहीत होतं की या महायुद्धामध्ये इंग्रजांचे विरोधक जे आहेत ते आपल्याला मदत करतील. त्यावेळेस सुभाषबाबू नजर कैदेमध्ये होते. ते नजर कैदेमधून निसटले, तिथून काबूलला गेले. काबूलला गेल्यानंतर तिथून ते युरोपमध्ये गेले. युरोपमध्ये गेल्यानंतर हिटलरला भेटले. जर्मनीचा जो राष्ट्राध्यक्ष आहे या जर्मनीच्या राष्ट्राध्यक्षाला भेटले आणि जर्मनीच्या राष्ट्राध्यक्षाला त्यांनी विनंती केली की भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी तुम्ही मदत करावी. पण काही दिवस युरोपमध्ये राहिल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला हिटलरकडून फारसा रिस्पॉन्स भेटणार नाही. पण हिटलरने त्यांना शब्द दिला की काही ना काही मदत करू. सुभाषबाबू यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही मदत करू शकत नसाल तर एवढं काम करा, मला जपानला पोचवून द्या. मग हिटलरच्या मदतीने जर्मनी पाणबुडीने ते जपानला पोचले आणि जपानच्या सरकारशी सल्लामसलत केला. सिंगापूर या ठिकाणी त्यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली आणि भारतामधलं पहिलं हंगामी सरकार सुभाषबाबूंनी स्थापन केलं आहे. हे नंतरचं जे हंगामी सरकार आहे ते पंडित नेहरूच्या नेतृत्वाखाली निर्माण झालं, पण त्याच्या आधी भारताचं हंगामी सरकार सुभाषबाबू यांच्या नेतृत्वाखाली सिंगापूरला स्थापन झालं. त्याचं मंत्रिमंडळ त्यांनी डिक्लेअर केलं. त्यानंतर जपान सरकारची वाटाघाटी करून त्यांनी रासबिहारी बोस, जे भारताचे जे क्रांतिकारक होते फार मोठे, की ज्यांनी दिल्लीला जेव्हा राजधानी झाली भारत तेव्हा लॉर्ड होर्डिंग्स नावाचा गव्हर्नरवर बॉम्ब हल्ला केला होता, त्याच्यामुळे ते भारतातून पलायन करून जपानला गेले होते. त्यांच्या मदतीने आझाद हिंद सेनेची स्थापना केली. ही आझाद हिंद सेना काय होती, तर ब्रिटिश सैन्यामध्ये जे पकडलेले जे हिंदी सैनिक होते, भारतीय सैनिक होते, यांच्या मदतीने ही स्थापन केली होती. कारण हे सर्व सैन्य जपानच्या ताब्यात होते, त्यांच्या मदतीने किंवा ईशान्य आशिया जो आहे, या ईशान्य आशियामध्ये बहुसंख्य भारतीय लोक राहतात, हिंदू लोक राहतात, यांच्या मदतीने त्या सेनेची स्थापना केली. आणि आझाद हिंद सेनेची घोषणा आहे, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा, चलो दिल्लीचा नारा दिला. जय हिंद ही जी घोषणा आहे, जय हिंद ही घोषणा देखील त्यांनी दिलेली दिसून येते. आणि आझाद हिंद सेनेने जपानी सैन्याच्या मदतीने अंदमान आणि निकोबार या बेटावर पहिला हल्ला केला आणि ही दोन्ही बेटं जिंकली. त्यांची नावं पण त्यांनी बदलली होती, शहीद आणि स्वराज्य असं नाव दिलं होतं. आणि ब्रह्मदेश मार्गे इम्फाळवर हल्ला चढवला आणि इम्फाळ मार्गे ते आसाममध्ये घुसणार होते. दुर्दैवाने महायुद्धामध्ये पारडं बदललं.
तिकडे हिटलरचा पराभव व्हायला लागला, मुसोलिनीचा पराभव व्हायला लागला आणि इकडे जपानचा पण पराभव व्हायला लागला. आणि इकडे जपानचा पराभव व्हायला लागल्यामुळे ऑटोमॅटिक जपानकडून जी रसद मिळत होती ती मिळणं बंद झाली. लष्करासाठी पगार असेल, साहित्य असेल, ते मिळणं बंद होत आलं. म्हणून सुभाषबाबू हे रशियाला जाण्याच्या बेतात होते, कारण रशियाकडून काही मदत मिळेल का, दारुगोळा असेल, शस्त्र असेल, काही आर्थिक मदत असेल, या दृष्टिकोनातून त्यांच्या हालचाली चालू होत्या. याच हालचालींमध्ये विमान प्रवास करत असताना फार्मोसा बेटामध्ये त्यांच्या विमानाचा अपघात झाला. पण या अपघातामध्ये त्यांचा मृत्यू झाला का नाही झाला का याबद्दलचं गूढ आजही त्या ठिकाणी आहे. पण असे जे महान क्रांतिकारक आहेत की ज्यांनी आझाद हिंद सेनेच्या माध्यमातून या देशाला स्वातंत्र्य करण्याचा प्रयत्न केला, त्यांना यश आलं नाही दुर्दैवाने. परंतु आझाद हिंद सेनेने जे काम केलं त्या कामामुळे या देशामध्ये जी राष्ट्रभक्ती निर्माण झाली, या राष्ट्रभक्तीचा पुढे भविष्यामध्ये प्रचंड फायदा झाला. कारण त्याच्यानंतरच्या काळात लगेचच इंग्रज जे आहेत यांच्या लष्करामधल्या लोकांनी, नाविक दलाच्या लोकांनी बंड केलं आणि मग इंग्रजांना दिसून आलं की दीर्घकाळ आपल्याला राज्य करता येणार नाही. तर या पद्धतीने थोडा वेळ कमी असल्याकारणाने सुभाषबाबूंच्या जीवनाबद्दल जेवढी माहिती मला देणं शक्य होतं तेवढं देण्याचा प्रयत्न केला आणि मी थांबतो.